स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो सर्वांना शुभ सकाळ. मित्रांनो आता सकाळचे 7 वाजले, अजून ब्रश वगैरे पण नाही केला मित्रांनो, कारण की आत्ताच पाणी वगैरे भरलं आणि सकाळपासून पाणी चालू आहे. बघा पाऊस चालू आहे बाहेर आणि पाणी पण त्याच्यामध्ये आलं. पण कसं आहे, वाट्यावर नळी घेतली आणि वाट्यावरच पाणी वगैरे भरलं. आणि हा विषय असं म्हणजे जसं म्हणजे उठलं तसंच मी जसं उठलं तसं पाऊसच चालू आहे. तर अजून काय एवढा उघडलं नाही बऱ्यापैकी, आत्ताच थोडंफार उघडलं आहे. आता पाणी साचलं आहे भरपूर. तिकडं नळ आपला तिथून कॉक आहे बघा, डायरेक्ट वाट्यावर पाणी आणलं आहे नळीमार्फत. म्हणलं तिकडं भिजण्यापेक्षा आता आपण तिकडं पाणी भरत असतो तिकडं त्या नळाजवळ. बघा इथं पाणी काय मस्त पडतं इथून पाईपातून. आत्ता कमी झालं, सकाळी भरपूर पाणी चालू होतं जोरात. तिकडे बघा वांग्याच्या झाडांकडे, पपईचे झाड बघा आता मित्रांनो, त्याला पपया देखील आल्या तर मोठे पण झाले आधीच्यापेक्षा. आधी थोडे छोटेले होते 2-1 महिन्यापूर्वी, आता खूप मोठं झालं आहे ते झाड. आणि हे बघा इकडे हे 2 3-4 झाडं आलेत, हे ते एकदम छोटेले होते, आता हे पण मोठे झालेत. कसं आता पाऊस झाला त्याच्यामुळं काय सगळीकडेच हिरवळ हिरवळ. बघा लिंब कसे पडलेत खाली, लिंब इचून घ्यावं लागते. आता लिंब भरपूर आलेले आहे तिला, अजून पिकले नाही, जेवढे पिकले तेवढे गळून पडतेत खाली. खूप असं वाट्यावर जर धुतले ना भांडे तर घाण होते बरं का, कारण की भांड्यांची घाण वगैरे पडते ना, तर तिकडंच धुता असतो. तिकडे दिसतंय ना ते वाट्यासारखं तिथं सिमेंटचं केलेलं आहे, तिथं भांडे वगैरे धुता असतो. आज कसं पावसामुळं वाट्यावरच धुतले यांनी, म्हणलं नका जाऊ खाली भिजण्यापेक्षा, आहे का नाही. बघा मित्रांनो झाडं बघा किती टवटवीत दिसतेत सगळे. आणि सकाळचं वातावरण म्हटल्यावर एकच नंबर. आणि पाऊस पण चालू आहे भरपूर अजून. आता उघडतो का नाही का दिवसभर लागून असतो काय माहीत. आता वाळू घ्यायची होती मित्रांनो आपल्याला, पण आता वाळूला गाडी यायला पण मुश्किल आहे. मला नाही वाटत तिथून गाडी येईन म्हणून ह्या रोडने, कारण की ह्या रोडने इथून अशी गाडी नाही यायची. मग मित्रांनो तोंड वगैरे धुतो आता, ब्रश वगैरे करतो, चहा बाकी, चहा वगैरे घेतो, फ्रेश होतो.
तर मित्रांनो आता मी वळण घरी चाललोय, म्हणजे 12 वाजता घराच्या बाहेर पडलो होतो सगळं आवरून बिवरून. कसं गुरुवार आहे आज मित्रांनो, गुरुवार असल्यामुळं मला उपवास असतो. म्हटलं मग उपवासाचं फराळाचं केलं आणि मग चला म्हटलं वळणला जायचं होतं मम्मीला सोडायला, त्याच्यामुळं आलो. तर रस्त्यात मित्रांनो चाललोय मी आता, म्हणजे घरी चाललोय मम्मीला सोडून. इथं मुसळवाडीच्या तळ्यापाशी थांबलोय मित्रांनो. बघा हे इकडं तळ आहे आणि रोडला मित्रांनो पाऊस चालू झाला, बरोबर चालू झाली, काय लई जोरात नाही पण बऱ्यापैकी वल्ल होतंय. त्याच्यामुळे म्हणलं वल्ल होण्यापेक्षा आहे ना थांबलं ना ते बरं वाटेल म्हटलं, आहे का नाही. इथून आपल्याला मस्त अंतर आहे अजून घरी जायला तरी. <clears throat> बघा ना आता रोडने आणि वारं पण आहे मित्रांनो, हवा आहे मित्रांनो. बघा झाडं कसे इकडे इकडे डुलत आहेत, त्याच्यामुळे ना थांबूनच घेतलं म्हटलं. इथं पाहुण्यांचं दुकान आहे आपले, शेलार पाहुण्यांचं दुकान आहे मित्रांनो हे माशाचं. इथं म्हटलं इथंच थांबू थोडा वेळ, 5-10 मिनटं थांबलं ना काही हे नाही व्हायचं म्हटलं. आणि थोडं भिजलं ना मित्रांनो लगेच सर्दीन ते व्हायला लगेच चालू होतं. कसं पाऊस म्हटलं ना लगेच घासन ते पॅक होतं, त्याच्यामुळं म्हटलं थांबू इथंच. आता किती टाइम चालतो काय माहित नाही. वारं पण इतकं गार आहे ना, <laughs> थंडीच वाटते एकदम, अंगाचा काटाच मोडतोय. हे बघा तुम्हाला इकडं दाखवतो कसं आहे ना जरा. हे इथं काम चालू होतं मित्रांनो तळ्याचं मित्रांनो. तिकडे देवाचं स्थान आहे मित्रांनो, म्हसोबा महाराजाचं ते मोठं झाड दिसतंय ना तिकडं. आणि इकडं हे तळ आहे मित्रांनो, पाणी तुम्हाला ब्लॉग मध्ये दाखवलेलं आहे मी बऱ्याच टाइम. आणि समोर मित्रांनो रेल्वेचा रूळ आहे, तर तिकडं बघू शकता मित्रांनो, तुम्हाला अंधक अंधक दिसत असेल रेल्वे चालली. ते बघा रेल्वे चालली. रेल्वेमध्ये बसायला ना एकच नंबर मजा वाटते बरं का मित्रांनो. फक्त आहे ना गर्दी नाही पाहिजे, नाही तर काहीच प्रॉब्लेम नसतो रेल्वेत फिरायचा. पण मला असा अनुभव आहे, एकदा मी पहिल्यांदा रेल्वेत बसले, इतके हाल झाले, त्याच्यापासून रेल्वेत जायचं टाळायचो मी. आता नकोच ती रेल्वे आपल्याला, आपण एसटीने गेलेलं बरं, एसटी परवडत, पण आपण लांबचा प्रवास काही जास्त करत नाही, कारण मला सहन होत नाही, त्याच्यामुळे ना लांबचा प्रवास बंद करून टाकलाय आता. बघा ट्रक चाललाय मोठा रोडनी, सिमेंटाचा ट्रक वाटतोय बरं का तो, सिमेंट दिसतंय मागून लागलेला. किती टाइम उघडतो का नाही काय माहित, किती टाइम चालतो. तिकडं बघा किती रेल्वे चालली अजून लांब, किती हळू वाटते, इतकी जोरात जाते ना जवळ असल्यावर. अख्खं मच्छीची घाण पडली मित्रांनो इथं. हे बघा याच्यावर मासे ठेवायला असतील, फक्त चॉईस करायचा आणि मस्त साफ वगैरे करून देते तुम्हाला ते. हो तिथं काय हॉटेल होतं काय नाही समोर, त्या बघा गाळे दिसतात काढलेले, हॉटेल सारखंच आहे, बहुतेक बंद पडलं असेल.
मला तर नाही वाटलं कधी चालू बरं का, पण बंदच आहे ती. बघू किती टाइम लागतो उघडायला. पाऊस गाडी दिली लावून एवढा नाही पण चांगलं दिसतंय मित्रांनो, त्याच्यामुळे थांबू इथंच.
मित्रांनो वातावरण बघा आता काय ऊन तर काय ऊन तर नाहीच आहे म्हणा, पण कसं पावसात तिथं भिजलं मित्रांनो थोडंफार, त्याच्यामुळं म्हटलं इथं थांबून काय उपयोग नाही, लवकरात लवकर घरी चाला म्हटलं. आणि पाऊस पण उघडला होता त्याच्यामुळं निघून आलं तिथून, थांबलोच नाही. कसं म्हणून इकडं बाळ आणि वर्षा पण एकटे होते, मग त्यांच्यासाठी विचार नाही केला, पटकन आलो गावात आलो, थोडं दूधची पिशवी वगैरे घेतलं, कारण की 2-1 दिवसापासून दुधात चहा पिऊशी वाटला होता. आणि कसं आपल्याला गाव लांब असल्यामुळं सकाळी जावं लागतं दूध आणायला, मग पिशीच आणली आज. बघू उद्या सकाळी गेलो तर जाऊ दूध आणायला. ते जाऊ द्या, तुम्हाला दाखवतो वातावरण दाखवतो घरापासलं. हे बघा मित्रांनो, आधी एकदम कसं उन्हाळ्यात एकदम वाळून गेलं तर गवत वगैरे, आता मस्त फुटलेलं आहे गवत. मला चप्पल घालतो तुम्हाला, आसपासचं चक्कर मारू. नळी पण वरच आहे मित्रांनो आता, कारण की बऱ्याच दिवसाच पाऊस येतो त्याच्यामुळं काय पाणी मारलंच नाही. हे बघा इकडं झाडं कसे दिसतात फुले, आंब्याचे झाड बघा, लिंब लिंब मस्त येतात आता मोठाले मित्रांनो, काही पडतात जास्त पण भरपूर पडतात. इथं चाळणा लावून ठेवला आहे त्या माणसांनी, आहे तसंच आहे. त्या बघा एकच कैरी बाकी आहे आता मित्रांनो. एवढं मोठे झाले आणि काय झालं काय त्यांना अशा आळ्या पडल्या त्यांच्यात. कसं आहे मित्रांनो, काही गोष्टी कोणाला देखवत नाही, त्याच्यामुळे आहे ना होत असतं ते, सांगायची गोष्ट नाही आता सगळ्यांना त्या कळत्यात आहे की नाही. चला बघा इथं लिंबू पडलंय. एकेकाळी मित्रांनो विकत आणावं लागायची, आता भरपूर असे आपल्याच घरी लिंब भेटत आहेत. तर काय हे चांगलं आहे का खराब आहे काय नाही, खराब झालं वाटतं, हे थोडंच खराब वाटतंय, जाऊ द्या असू द्या, आहे की नाही. बघा छान असे लिंब भेटले मित्रांनो. आणि आता कसं पेरू इथंच ठेवू त्यांना 5-1 मिनटं फिरून येऊस तर. पपई बघा ना किती छान झाली, मोठी झाली बरं का. आता एकदम ह्या तर एकदम छोट्याल्या होत्या, आता ह्या पण मोठ्या झाल्या. आणि मित्रांनो माग वांगे लावले होते ते एकदम भारी वाढलेत बघा. एकदम छोटाले रोप आणले होते. आणि एक वांग पण वांग दिसलं बरं का मला, कुठं इथे दाखवतो तुम्हाला.
एकदम मध्ये मित्रांनो ते पण काय आता एकदम छोटेले छोटेले आलेत. ह्या बघा इथं दिसतंय छोटं, एकदम एकदम बारीक आहे, अजून काय मोठे नाही झाले. इकडं बघा गवत आता वाढायला चालू झालंय. आपलं बांधकाम स्लॅब पडला असतं, पण काय मित्रांनो मिस्त्री यायला कानकूस करतात, भरपूर पगार मागतात, 3 दिवस काम करतात, 12 वाजता तर 4ला तर पळून जाते, तरी त्यांना 20 आणि 25 हजार कुठून द्यायचं सांगा बरं. आपण पण गरीब माणसं आहे, आहे का नाही? एवढे पैसे पण तेवढं आपलं इन्कम पण पाहिजे ना, आहे का नाही? पण आपण नडेल असतो, एवढं बांधायचं आहे फक्त आपल्याला. खडी पण पुरती का नाही काय माहीत आता स्लॅबला. वाळू तर काय वाळू घ्यायची आहे आपल्याला, पण वाळूच भेटाना. तर मित्रांनो अजून संध्याकाळ व्हायला टाईम आहे, 5 साडेपाचचा टाईम झाला आहे आता. काही ह्या बघा विटा पण संपल्यात, विटा पण आणायला लागते ना आपल्याला भविष्यात पुढं.
भरपूर विटा लागल्या बरं का, किती 2,500-3 हजार विटा होता तेवढ्या उडून गेला. तर मित्रांनो मग मी आजचा ब्लॉग इथे संपवतो. आशा करतो आजचा ब्लॉग आवडला असेल, कारण की पावसाची शक्यता आहे मित्रांनो. ब्लॉग पण आपल्याला लवकर अपलोड करायचा आहे आज, नाही तर कसं मग पाऊस झाला ना तर मग अपलोडच होत नाही. त्या गोष्टीमुळे लवकरच ब्लॉग अपलोड करून घेऊ दिवस असतानाच. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो, शुभरात्र व भेटू आपण पुढच्या एक ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो.